शुभ संध्याकाळ सर्वांना.
मोबाईल. हॅलो.
शुभ संध्याकाळ सर्वांना. बोला कशात?
हॅलो. हा बोल ना.
Good night.
हो. हो झाले. एक मिनिट थांबा. हा बोल.
येत आहे का कोणी लाईव्ह वरती? किती जण येतात या पटापट. शुभ संध्याकाळ सर्व मित्र परिवारांना. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. विष्णू भाऊ आज एक नंबर आले बा. लाईक करूनच आलेले की वा वा, धन्यवाद. जेवण झालं का माऊली? हो जेवण झाले म्हणतात. Okay okay. मग काय चालू आहे आज विष्णू भाऊ? दीपक हरडे हाय हाय दीपक भाऊ. हो आमचं जेवण आत्ताच झालं, अजून हातच वरलाय. काय म्हणे?
Ration card.
Rohidas Pawar. Rohidas Pawar काय म्हणतो? शंकर बाप्पू निवांत. जेवण झालं का बाप्पू? हो जेवण झालं रे भाई, आत्ताच आत्ताच जेवण झालं. विष्णू भाऊ म्हणतात निवांत. विष्णू भाऊ पाणी पाऊस कसा आहे हो तुमच्याकडं?
बस.
उघडला आहे आमच्याकडं पण उघडला, पण पावसाची आवश्यकता आहे चांगल्या मोठ्या. यायला पाहिजे पाऊस चांगला अजून जोरात.
विष्णू भाऊ, तुमचं जेवण झालं का हो? रोहिदास पवार, जेवण झालं का तुझं? बाकी काय काम चालू आहे? बस काय नाही, आता हेच आपले शेती उद्योग, वखरणी, फवारणी, रोजचेच कामं चालू राहते नेहमी. त्याचं काय काम?
स्वामी.
विष्णू भाऊ, बोला ना हो काहीतरी.
कमेंट करू करू त्यांची बोट दुखते हो.
का तुमचे बोट दुखू लागले बाबा हो कमेंट करू करू?
ओके, दोन लाईक आल्या. कोण?
काय?
काय करा?
आईचा फोटो दाखवायचा.
हं?
फोटो.
ओके. हा.
माझ्या ना होईन ना ते याच्यानंच होईल ना त्या दिवसारखं.
हा. माणूस हा एक विचित्र प्राणी आहे. सुख घटाघटा पितो आणि दुःख चघळीत बसतो. <laughs> खरंय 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 दीपक भाऊ. कॉमेडी. सुख माणूस घटाघटा पिऊन घेतो, दुःख चघळीत बसतो. दुःख लवकर पचवता येत नाही माणसाला.
रामकृष्ण हरी अप्पा दादा. रामकृष्ण हरी विनोद भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? हे विनोद भाऊ, तुमचं जेवण झालं का हो? जेवण झालं का? आमचं झालं जेवण, आत्ताच झालं. मी म्हटलं तुमचं जेवण झालं का? लाईक डन, ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आज टाकलेला व्हिडिओ एकच नंबर आहे हो. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. विनोद भाऊ, तुमचं जेवण झालं का हो? हो, माझं पण जेवण झालं. Okay okay. Deepak भाऊंनी पण लाईक केली. ओके, धन्यवाद. हा विनोद भाऊ, पाऊस पाणी कसं काय हो? आज तर ऊन पडत आमच्याकडे चक्क. आज पावसाचा थेंब पण नाही आला. एक महिन्यापासून आज असं झालं की थेंब नाही आला पावसाचा.
विनोद भाऊ, तब्येत कसं काय आहे हो तुमची आता? आणि पिकं पाणी कसे आहेत तुमचे? अप्पा दादा, शेततळ्यात पाणी किती आलं आणि पाणी भरण्याचे साधन काय आहे? मोटर आहे ना भाऊ, आणि विहीर आहे खाली. कालपासून पाऊस नाही आला. आमच्याकडे आला होता थोडा, आज काहीच नाही आला पाऊस आमच्याकडे. काल आला थोडा तिसरा बारा, आज काहीच नाही आला. बोला दीपक खार्डे, बोला. तब्येत चांगली आहे मी पण आरामच सांगितला हो दादा. आता आराम तर आराम सांगितला, पण आता शेतकऱ्यामागं तर राडे असते ना, खूप शेतीचे कामं असतात, ढोरं वासरं खूप असतात ना, त्याच्यामुळे आराम तर होतच नाही शेतकऱ्यांचा. आणि शेतकरी असा आहे की थांबू पण शकत नाही आहे. इकडं जाय, तिकडं जाय, शेतात जाय, घरी ये, चालूच ठेवतो काही काही खुटर पुटर खुटर पुटर. आणि शेतकऱ्याला दम निघत नाही, पहिली गोष्ट अशी आहे. आराम तर आराम होत नाही शक्यतो शेतकऱ्याकडून म्हणा असं. दहा जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट. लाईक करा, लाईक करायचे कोण बाकी आहेत त्यांनी लाईक करा पटापट. विनोद भाऊ, पिकं पाणी कसे हो तुमचे आता? नाही, आराम होणारच नाही, त्यात घरी मुलगा पण नाही. हा, तेच ना मग. आता मुलामागं पण तुमचं काम आहे, त्याच्यामुळं मग आराम पण होणार आहे तुमचा आता. शेती बघावं लागते, ढोरं वासरं बघावं लागते, अवघडच काम आहे ना. आराम नसतोच हो शेतकऱ्याचा.
आणि आराम फक्त शेवटी असतो शेतकऱ्याचा, शेवटचा आराम मग. दहा जण आहेत वरती. आमचे फक्त सोयाबीन आणि तूर हे दोनच पीक आहेत आणि ते चांगले आहेत. ओके ओके, धन्यवाद. आज घर मालकीन दिसत नाहीत भाऊ. येईल येईल, बाहेर जाईल थोडी येईल. <laughs> सोयाबीन आणि तूर म्हणल्यावर त्याला काही तेवढं टेन्शन राहत नाही मग. औषध फवारून द्यायचं, खुरपणीचं काम नाही, काही नाही काही नाही.
चालत आले माझे. बापा. आज घर मालकी दिसत नाही भाऊ. आले हो दादा.
नमस्कार विनोद दादा, रामकृष्ण हरी. जेवण झाले का? तब्येत बरी का? वहिनी काय करताय?
पोटात खूप.
भांडणं करायचे लागलं. एवढं टाइम नाही लागणार. रामकृष्ण हरी दादा. वहिनी काय करताय? आपल्याला नसतं कळत घरी, आज सगळ्यांनाच कळलं असतं.
काय नाही.
त्यांनी घासत आहे हो का? जेवण झालेत का दादा?
आज काय काम केले हो?
आज फवारणी केली, खत पेरणी केली. आज आमच्या घर मालकाने इच्छा डसून घेतला होता हाताला. दाखवा बोट त्यांना. आणि विच्चू कुठं होता का विनोद दादा? खिशात, पॅन्टीच्या खिशात. पहा मग विंचू कुठं पाहून ठेवतो आम्ही.
जेवण झालं आणि तुमचे?
आमचे पण झाले दादा. वरण पोळी भात खाल्ला आज.
विंचू कोणाला चावला? मला.
बोट दाखवा. खिशात होता विंचू विनोद दादा. चावी काढायला गेले गाडीची आणि चावला मग. माझा आवाज जात नाही त्यांना. तुला आम्ही खाल्ली खिचडी. आज उपास नव्हता ना दादा?
खिशात कसा वागवलं हो दादा.
<laughs>
तो ड्रेस मी शेतामध्ये अडकून ठेवला असेल ड्रेस, तो त्याच्यामध्येच मग तिथंच जाऊन बसला,
घरी आणला, रात्रभर राहिला, सकाळी कपडे घालून शेतात गेलो आणि मग
रात्रभर राहायला घरी शेतामध्ये बसला. मग
डीपीवर थोडं काम केलं आणि मग चावी काढायला गेले त्या वाडासला. मग मी म्हटलं रोड न यायला कुठं करंट लागतोय. <laughs> काल करंट लागला होता थोडासा. मी काडी घेत होते, म्हणलं अरे वायर नाही, वायराला मारायला. मग नंतर म्हणते खिशात विचू म्हणे, आणि तो होता एवढा मोठा.
खूप आग होती हो, लय परेशानी.
आज बारीक झाला तो. विंचू त्याची पाळीव प्राणी म्हणा. माग पण एक आणला होता असं इथं घालून सनी कॉलर मध्ये.
उपवास नव्हता पण आम्ही आधार अपडेट करायला गेलो होतो.
हो का, उशीर झाला वाटतं मग. कधी मध्ये हलका अन्न पण लागतं ना दादा. तब्येत बरी का दादा तुमची?
बाकीचं कोणी कसं बोला नाही,
पंधरा जणी नुसतं लागतं ना.
बोलत का नाही कोणी? बोलायला पाहिजे ना. किती आता चोवीस मिनिटं झाले.
चोरून बघता
खूप आग होती, अवघड होती. असा टाइम नाही येऊ माणसावरच टाइम येऊ नये.
दुखायला मग. हो तब्येत
भयंकर आग होती, भयंकर. हो तब्येत बरी आहे.
रडाची रडाची बारी आली ती विनोद दादा आज.
सहा जण आहेत, कोणीतरी बोला पटापट. इकडे किती जण आहेत?
सर्दी व्हायला असताना पण माझे होते गरम.
पाच, नऊ.
नऊ. जाऊ द्या मग, चला करा बंद झोपून. म्हणून दादा बोट दुखले असेल कमेंट करतो.
वर बसलेले सर्व शेतकरी मित्रांना घरमालकाची आग्रहाची विनंती आहे, त्यांनी खाली उतरून लाईक करून कमेंट करावी. हो ना, आमचं पण तेच म्हणणं आहे ना विनोद भाऊ. वरून नुसते ते ऐकता पाहता कोण काय म्हणतं कोण काय नाही, बोलत तर काहीच नाही. काय करावं आता. आता एक ते विनोद भाऊचे पण बोटं दुखले असेल ना आता कमेंट करू करू. दहा जण आहेत वरती. शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ विनोद भाऊ, शुभरात्री.
चला मग झोपू. झोपू.
बंद करू का लाईव्ह? लाईव्ह म्हणलं बंद करू का? गुड नाईट विष्णू भाऊ, गुड नाईट. झोप आली का हो विष्णू भाऊ? लवकर चालले तुम्ही. शुभरात्री, गुड नाईट.